नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर इथे तुम्ही बघू शकता, इथे माझ्या बकरीची पण डिलेवरी झाली आहे, म्हणजे आता होणार आहेत. कारण की दोन दिवस दोन ज्या गायी आहेत त्यांची डिलिव्हरी झाली आणि आज फायनली बकरीची डिलिव्हरी होत आहेत. कारण की काल मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की बकरी थोडी नर्वस वाटत आहेत मला, तर आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत नक्कीच ती डिलिव्हरी होणार आहे. तर हे बघा, आज इथे बकरी डिलिव्हरी झाली आहेत. तर हे बघा, तिला कुठल्याही प्रकारे त्रास झालेला नाही आहेत, कारण की ती पण पहिलारू बकरी होती, म्हणजे तिला आता पहिल्यांदाच बाळ होत आहेत. तर हे बघा, अगदी व्यवस्थित अशी डिलिव्हरी झाली आहे तिची. तर तिला आता काय झालेलं आहे, कारण की तुम्ही खूपच इच्छुक असाल, पण मग व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्हाला मी नंतर व्हिडिओमध्ये पुढे सांगेलच की बकरीला काय झालं आहे ते, म्हणजे बकरा किंवा बकरी. तर हे बघा, तर मी अजून अजून एक पिल्लू आहे का नाही चेक करत आहेत, पण मग नाही आहेत, अजून एक पिल्लू नाही आहेत, कारण की ही पहिलारू बकरी आहे. तर पहिलारू बकरी बहुतेक ज्या पहिल्या पहिलारू बकऱ्या आहेत ना, त्या एकच पिल्लाला जन्म देतात आणि नंतरच्या दुसऱ्या वेताच्या किंवा तिसऱ्या वेताच्या बकऱ्या आहेत त्या दोन तीन पिल्ले असे देत असतात. तर हे बघा, इथे एकच पिल्लू आहेत, बाकी नंतर काही तिच्या पोटामध्ये पिल्लू नाही आहेत. पण आता तिच्यासाठी मी तिची जी पोटातली घाण साफ व्हावी यासाठी मी तिला आता एक हळदीचं पाणी वगैरे करणार आहेत. आणि इथे पण तुम्ही बघू शकता, म्हणजे थोड्या दुपारच्या वेळेस मा डॉक्टर आलेले आहेत इथे जनावरांचे, आणि माझी जी गाय आहेत ना, तर ती गाय गायची ए आय करत आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीनं गायची ए आय करत आहेत. कारण की मग तुमच्याकडे पशु म्हटलं तर प्रत्येकावर लक्ष ठेवावं लागतं खूप बारीक पद्धतीनं, की त्या केव्हा माजेवर येतात किंवा त्याची डिलेवरी केव्हा होते, हे प्रत्येक असं डिटेल एक लिहिलेलं असतं माझ्याकडे. तर सगळ्यांमध्ये सगळ्यांकडे अगदी व्यवस्थितपणे लक्ष द्यावं लागतं. आणि आता बकराला पण दूध पाजायचं आहे आणि शेळीचं दूध काढायचं पण आहेत मला. तर हे बघा, इथे बकऱ्यांना मी थोडंसं खायला टाकलेलं आहे कुटी, आणि त्या कुटी खात आहेत. आणि जे छोटं पिल्लू आहेत ना बकरीचं, ते मी ह्या जाळीखाली इथे असं टाकून ठेवलेलं आहेत, कारण की ते जर वरती ओपन जर ठेवलं शेळीजवळ तर लगेच साईडचे जे कुत्रे आहे, तुम्हाला माहीत आहे आमच्याकडे नगरपालिकेचे कुत्रे आहेत, ते कुत्रे लगेच बकराला घेऊन जातील. तर अशा पद्धतीनं इथे जाळीखाली ठेवावं लागतं बकराला. आणि हे बघा, थोडंसं मी शेळीला एका साईडला बांधत आहेत, कारण की तिचं दूध ना आहे, दूध काढून घ्यायचं आहे, कारण की तिचे जे स्तन आहेत ना खूपच असे फुगलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये खूपच टाईट झालेले आहेत तिचे स्तन. तर मी आता दूध काढत आहेत, हे बघा इथे. आणि बकराला पण थोडं दूध पाजत आहेत, कारण की बकरू सकाळी जन्मल्यावर थोडंसं दूध पिलं होतं आणि आता पुन्हा मग मी दूध व्यवस्थित त्याला पाजणार आहेत. तर त्यासाठी मी थोडंसं इथे मस्त गरम पाणी करून जे तिचे पहिले स्तन आहेत ना ते व्यवस्थित गरम पाण्याने धुवून घेणार आहेत आणि नंतर मी तिचे दूध काढणार आहेत.
कारण की बकरीला दोन तीन बकरं जर असलेत ना तर ते दूध पिऊन घेतात, पण आता एकच बकरू आहेत, एक बकराला हे जे दूध आहेत ना शेळीचं तर खूप जास्त होऊन जाईल, त्याच्यामुळे मग मी थोडं दूध दूध जे आहेत ना ते काढून पण घेत आहेत. तर हे बघा, काढून देत नव्हती ती सुरुवातीला बकरी दूध, पण मग नंतर देत आहेत, कारण की ते पहिला रो आहे त्याच्यामुळे सारखी पळत आहे, पुढे पळत आहे, मागे येत आहेत, कारण की तिला यापूर्वी कधी सवय नाही येत, पहिला रो आहेत त्याच्यामुळं थोडीशी ती घाबरत आहेत, म्हणजे कारण की तिचं एक दुखत पण असेल ना त्याच्यामुळे. आणि हे बघा, ती काही उभी राहत नाहीयेत, पण तरी पण तिला मी पकडून थोडी उभी करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि तिचं जे दूध आहेत ना ते आपण काढून घेणार आहोत. हे बघा, तर आता शेवट ती उभी राहिलीच. आणि हे बघा, मस्त गरम पाण्याने तिचे जे स्तन आहेत ते धुवून घेत आहेत आणि मग दूध आपण काढून घेऊयात आणि बाकीचं जे दूध आहे ते बकराला पाजूयात. आणि हे बघा, इथे बकरीचे जे दूध आहे ते काढून झाले आहेत आणि आपण पुन्हा एकदा मस्त गरम पाण्याने धुवून घेऊयात आणि नंतर बकराला पण पाजूयात. हे बघा, बकरू पित आहेत, आता बकराला पाजूयात, कारण छोटं आहे त्याला पिता येत नाहीत, पण तरी पण त्याला आपण हाताने पकडून इथे पाजायचं आहेत, जेणेकरून त्याचं पोट भरेल. कारण की एकच बकरू आहेत म्हणून मी थोडंफार दूध काढलेलं आहे, नाहीतर दोन बकरं जर असते तर दूध मी काही इतकं तिचं काढलं नसतं. तर हे बघा, असं हातामध्ये पकडून बकराला दूध पाजूयात आपण. किती मस्तपैकी दूध पित आहेत ना बकरू. <laughs>
य.
तर हे बघा मित्रांनो, इथे माझी बकरी, बकरीचं पिल्लू छोटंसं, आणि त्याच्यानंतर आहे तिथं माझा टॉमी कुत्रा आणि छोटीशी आमची किट्टू मांजर. तर सगळी जी माझी पूर्ण फॅमिली आहेत ना, ॲनिमल फॅमिली, तर ती एका ठिकाणी अशी गोळा झालेली आहे ते बघा. आणि आता बकरीला वाटत आहेत की मांजर जे आहेत ना ती माझ्या बकराला काही करील का काय, त्याच्यामुळे मा बकरी मांजरीवर धावली आहेत. तर हे बघा किती क्यूटसं बच्चा आहे छोटंसं. बकरीला दोन तीन बकरं होत असतात, पण मग ही माझी पहिलारू बकरी आहे, त्याच्यामुळे तिला एकच छोटंसं इथं बकरू झालं आहे. आणि ते बकरू आहेत ते बोकड आहेत, पाठ नाही आहेत, बोकडा आहे तो. तर हे बघा, आणि मस्तपैकी तिचे जे सड आहेत ना, तिचे जे स्थन आहेत ना, खूपच दुधाने भरलेले होते. तर सकाळपासून तिचं दूध काढलेलं नव्हतं, तर आता मस्तपैकी गरम पाणी करून मी तिचं दूध आहे ते काढून घेतलं आहे.
आणि आमचा हा राखणदार आहेत आमचा टॉमी कुत्रा. तो अगदी माझ्या म्हणजे दोन आहेत, समोर तुम्हाला दिसत आहे टॉमी पण आहे आणि तो एक जॉनी येतो. तर हे दोन्ही जे कुत्रे आहेत ना तर ते माझ्या बकऱ्या कोंबड्या सर्व जे आहेत ना ते सांभाळायचं काम करतात. अगदी डोळ्यात तेल घालून रात्रंदिवस ते सांभाळत असतात. तर हे बघा आता मस्तपैकी दुपारच्या वेळेस काय कोठी गर्दी वगैरे म्हणजे दुसरे कुत्रे येण्याची भीती नसते दुपारच्या वेळेस, त्याच्यामुळे मस्त ते झोपलेले आहेत ओट्यावर. आणि हे बघा इथे कोंबडा पण आला आहेत, कोंबडा पण आला आहे इथे बकऱ्यांचे जो चारा आहे तो खाण्यासाठी, कारण की बकऱ्यांच्या चाऱ्यामध्ये म्हणजे त्या टपांमध्ये त्यांच्यावाल्या त्यांचं खाण्याचं फीड मी मिक्स करत असते. त्याच्यामध्ये मग डाळी वगैरे किंवा बाजरी भरपूर सारे त्याच्यामध्ये पदार्थ असतात, मग ते पण वेचून खाण्यासाठी कोंबड्या आहेत ना ते येत असतात इथे. तर हे बघा आता कोंबड्या खात आहेत. आणि इकडे तुम्ही वाटीमध्ये बघू शकता मी इथे बकरीला एक गूळ पाणी त्याच्यामध्ये अजवाईन, सुंठ, हळद हे सगळं मिश्रण टाकलेलं होतं, पण तिनं काही ते खाल्लेलं नाही आहेत, पिलीच नाही ती. आणि आता इथे मस्तपैकी बकराने जे आहेत ना जाळीमध्ये मस्तपैकी बसून घेतलेले आहेत, कारण की त्याचं सकाळपासनं पिऊन पोट भरलं आहे आणि मग तो आता इथे मस्तपैकी जाळीमध्ये बसला आहे. आता इथे कोंबडा बघत आहेत की दुसऱ्या कोंबड्या कुठे गेल्या आहेत. आणि इकडनं हे बघा इथे मांजर बसलेले आहेत म्हणून तो घाबरलेला आहे, पण काही नाही, आमची मांजर कुत्रा कोंबड्यांना काही करत नाहीत. हा बाहेरचे कुत्रे जे आहेत ना ते कोंबड्यांना खातात, पण आमचे जे कुत्रे मांजर आहेत ना ते खूप हुशार आहेत. म्हणजे आपल्यापेक्षाही असं बोलतात की मुक्या प्राण्यांना खूप जास्त नॉलेज असतं आणि त्यांना त्यांना काय असतं ना खाल्लेल्या अन्नाची जाणीव असते. आता माझे दोन कुत्रे आहेत, पण माझे इतके छोटे छोटे कोंबड्यांची पिल्लं असतात किंवा मोठ्या कोंबड्या, पण अजिबात कोणावरही म्हणजे कोणालाही ते धरत नाही किंवा त्यांच्या अंगावर धावून जात नाही. आणि हे बघा आज आहेत माझ्या मुलीचा बर्थडे आणि बर्थडेचा संध्याकाळचा वेळेस वेळेसचा केक जो आहे तो कापत आहे. तर व्हिडिओ काढताना संध्याकाळच्या वेळेस खूपच घाई होती माझ्या मागे, तर थोडासा व्हिडिओ खराब झालेला आहे, तर पूर्ण तुम्हाला पिक्चर दाखवलेलं नाही आहेत, तर असू द्या ठीक आहे. तर आज माझ्या मुलीचा बर्थडे आहे हे बघा, कारण की संध्याकाळच्या वेळेस माझ्या मागे इतकी धावपळ की व्हिडिओ काढायला कोणी नव्हतंच. तर हे बघा तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सर्वांना गुड नाईट, कारण की आता अकरा वाजले आहेत.